मित्रांनो, असे व्हिडिओज बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे तुम्हाला एक विनंती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक नक्की करा. नावेरे गावात जयदीप नावाचा शेतकरी श्री खंडेरायाचा निस्सीम भक्त होता. तो आधी महादेवाचा भक्त होता, पण त्याला जेव्हा समजले की महादेव हे खंडेरायाच्या रूपात जेजुरीला वास्तव्यास आहेत, तेव्हा तो खूप खुश झाला व खंडोबा देवाला काहीही करून भेटायचं, त्यांचं दर्शन घ्यायचं असं त्याने ठरवलं. यासाठी त्याने आधी जेजुरी गावाची संपूर्ण माहिती काढली. तिथे कसं जायचं, मग कुठे राहायचं, जायला किती दिवस लागतील, असं सर्व काही त्याने माहितीची जमवाजमव केली व आपली यात्रा चालू केली. यात्रेदरम्यान वातावरण बदलू लागले. अवेळी वारा, पाऊस येऊ लागला. अर्थात देव त्याची परीक्षा बघत होते, पण त्याला हे माहीत नव्हते. जयदीप एका नदीजवळून जात असताना तिथून जवळच दडी धरून बसलेल्या वाघाला तो दिसला व वाघ आता त्याचे शिकार करण्यासाठी जयदीपच्या मागोमाग दबके पावलं टाकू लागला. वाघ आपल्या शिकारीला आधी खेळवतो, मग मारतो. इथेही तसंच काही होणार होतं. देव प्रचंड संतापले. जेजुरीच्या हद्दीत अशी हिंसक वृत्ती वाघाला का सुचली? नक्कीच इथे आपल्या भक्तावर मोठं संकट आहे हे देवानं ताडले व नंदीला त्वरित भक्ताच्या मदतीला जायला सांगितले. नंदी एका महाकाय रानटी बैलाचं रूप घेऊन जयदीपच्या समोर ठाकला. ते विक्राळ रूप पाहून जयदीप घाबरूनच घाबरूनच धावत सुटला आणि इकडे वाघ आता जयदीपला सोडून नंदीच्या मागावर लागला. देवाची आज्ञा होती की वाघाला काही इजा नाही झाली पाहिजे, म्हणून नंदी एकाच ठिकाणी गप्प उभा राहिला आणि वाघ एक एक पाऊल पुढे येऊ लागला. अखेर देवाने वेळीच हस्तक्षेप केला व वाघाच्या समोरून नंदीला गायब केले व परत बोलावले. पण संकट इथेच संपले नव्हते. मित्रांनो, या व्हिडिओला 200 लाईक आल्या तर या व्हिडिओचे पुढचे भाग येतील, त्यामुळे या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये Jay malhar नक्की लिहा.